नुकतेच मतदान पार पडले आहे. आता प्रतीक्षा आहे ती 23 तारखेच्या निकालाची. आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघात महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिलीप वळसे पाटील व महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे देवदत्त निकम हे दोन प्रमुख उमेदवार रिंगणात होते. तसे सर्व मिळून 11 उमेदवार रिंगणात होते. ही निवडणूक शेवटपर्यंत चर्चेत होती. मतदान झाल्यानंतर कोणाची सरशी होणार आणि कोण तोंडघशी पडणार याबाबत तर्कवितर्क लावले जात आहे. मतदार हुशार असल्याने आंबेगावात घड्याळ चालणार की तुतारी वाजणार अशा चर्चांनी सोशल मीडियावर जोर धरला आहे. मध्यंतरीच्या राजकीय घडामोडीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात गट पडले. यावेळी दिलीप वळसे पाटील यांनी शरद पवार यांची साथ सोडत अजित पवारांना साथ दिली, तर देवदत्त निकम यांनी वळसे पाटील यांना साथ न देता हातात तुतारी घेत उमेदवारी मिळवली. गुरु शिष्यांच्या लढाईमुळे निवडणूक चुरशीची झाली, त्यामुळे ही निवडणूक वेगळी ठरली. मतदान संपल्यानंतर दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांनी विजयाचा दावा केला आहे. अनेक ठिकाणी आपापल्या उमेदवारांसाठी अतिउत्साही कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आताशबाजी केली, तर काहींनी गाव पातळीवरील ढाब्यांपासून ते पंचतारांकित हॉटेलमधील जेवणावळींसारख्या छोट्या मोठ्या पैंजा लावल्या. काहींनी मतदार हुशार, अंदाज चुकणार असे स्टेटस ठेवले आहेत. मात्र राजकीय तज्ज्ञ मंडळी यावर ठामपणे बोलायला तयार नाही. संमिश्र जनभावनेमुळे ठोस अंदाज बांधणे कठीण जात आहे. काय वाटतं तुम्हाला? तुमचं मत व्यक्त करा. आंबेगावात घड्याळ चालणार की तुतारी वाजणार?